नमस्कार मित्रांनो, Khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बारा मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बकरी बाजार दाखवतोय. तर हा मित्रांनो गावरान बकरींचा बाजार आहे. इथे तुम्हाला जास्त करून गावरान जातीच्या ज्या शेळ्या वगैरे त्या जास्त पाहायला भेटतील आणि काही काठीवाडी जातीच्या पण इथं आलेल्या असतात मित्रांनो, आणि काही लहान लहान पिल्ले पण भेटतील तुम्हाला काठीवाडी जातीचे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या पण काही दाखवणार आहे शेळ्या वगैरे आणि काही व्यापाऱ्यांच्या पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हो काय भावाने आहे? काय भावाने? सात हजारच्या भावाने का?
हाँ भाई, बावन सौ रुपये सर.
तर मित्रांनो सात हजारचा भावाचा लॉट आहे.
अरे यार तू बारह के कहाँ बिकरेंगे रे बकरे यार भाई, पट्टा भी रे यार उसके अंदर.
सर्व बोकड आहे मित्रांनो. आता ते व्यापारी बावन्न पर्यंत मागताय मित्रांनो, पाच हजार दोनशेला मागताय.
क्या धारा तू क्या धारा क्या बकरे को वजन क्या आएगा सरासरी भाई बोल तो तू क्या आएगा वजन सरासरी? नहीं नहीं तू बोल ना, तू मास्टर सोचो तेरे से बोल ना, तू वजन तो बोल क्या आएगा सरी सरी सरासरी.
मग काय किंमत वगैरे यांची सांगायची किती आहे?
ऐसे लेके जा.
साडेसात हजार. साडेसात साडेसात हजार. तर मित्रांनो साडेसात हजारचा भावाचा लॉट आहे.
शायद वालों चैप्टर
पाले लगते हैं उनको, पाले पाले होना.
क्या क्या होंगे दाम ना आप मैडम दाम पटका ना
वो तुम्हारे साथ लाल शर्ट में तुम्हारा लड़का बच्चा हो एक क्या पहलवान का था
हाँ हाँ
भाई भैया कितने तो ग्यारह हजार क्या हो समझ दो तो नहीं तो भाई भैया तो दे दो ग्यारह हजार का.
का हो, काय काय किंमत आहे याची?
हो बावीस हजार तुमको पहुंचाना गिरेगा.
किती किंमत आहे म्हटलं? बावीस हजार रुपये का? किती वर्षाचा आहे हा?
हो मेरे को लग जाए तुमको पहुंचाना गिरेगा.
अडीच तीन वर्षाचा आहे का?
तर मित्रांनो, बावीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. त्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, त्यामुळे आपण त्यांचा काही नंबर वगैरे घेत नाही. पण या मोठ्या बोकडपेक्षा मित्रांनो, जे लहान बोकड असतात सहा महिने एक वर्षाचा आत, त्यांना भाव जास्त असतो, ते लवकर विकले जातात बाजारामध्ये. तर आजचा बाजार बघू शकता मित्रांनो, एकदम छान असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो. बाजारात तुम्हाला मध्ये मध्ये किमती वगैरे विचारणार आहे मित्रांनो मी. काय किंमत आहे बकरीची? तर मित्रांनो, आठ हजार रुपये किंमत आहे. हे गाभण आहे का खाली?
गाभण आहे ना.
गाभण आहे का? किती किंमत आहे बाबा याची, त्या बोकडची? किती किंमत आहे?
साडेचार.
साडेचार हजार रुपये का? आणि काय पाट आहे का? किती किंमत आहे याची?
सोळाशे.
सोळाशे रुपये का?
जास्त नाही मोलाचे.
तर मित्रांनो, ही पाट आहे, याची सोळाशे रुपये किंमत आहे. क्या कीमत है भाई इसकी?
इसकी ग्यारह हजार.
ग्यारह हजार रुपये का? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. यांचं कसं आहे मित्रांनो, नंबर वगैरे घेत नाही. हे कसं आहे, बाजारात विकले जातात, त्यामुळे इथं काही नंबर घेत नाही आपण. जर एखादा काही मोठे व्यापारी भेटले तर आपण त्यांचा नंबर वगैरे घेणार आहे.